एवढे लोक शेतकऱ्याचे जीव झाले तरी शेतकऱ्याची करू
नाही हो, कपडे चांगले घातले बाबा.
ते बाय फाटकय पण नीट नेटकय, कपटी नाही.
विरांग आहे का बाबा?
कडायचे पण कपटी.
हो बाबा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 1 March 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले 5 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे निलाव बघण्यासाठी. आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक यायला सुरुवात आहे. 2-3 गाड्या येत्या जात्या भाव झाल्यावरती. बघू बाजारभाव पुढील 2-4 मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि टोमॅटोचे बाजारभाव सरासरी बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी टोमॅटो बाजारभाव. 2 गाड्या आल्या, बघू काय भाव जातो आता. विरांगे 1057. काय मागितलं का नाही मागितलं अजून? तुम्ही किती सांगितलं? कुठला माल आहे आपला?
आपला आहे ना कडक ओझरचा.
खडक ओझर.
विरान. शनिवारी दुकान बंद, उधारी बंद.
एवढे लोक शेतकऱ्याचे जीव झाले तरी शेतकऱ्याची करू
नाही हो, कपडे चांगले घातले बाबा.
ते बाय फाटकय पण नीट नेटकय, कपटी नाही.
विरांग आहे का बाबा?
कडायचे पण कपटी.
हो बाबा. हे टाका भलता व्हायरल करा.
नाही नाही, गडबडीचं नाही, सत्य बोल नाही.
बाबा माल कुठला आपला? कुठला माल आहे आपला?
गुरळ्याचं आहे
कुराळ्याचा. व्हरायटी कोणती?
विरांग.
विरांग. काय भाव मागितले आज?
आता मागितली नाही, आलो आता.
तुमची काय अपेक्षा आजची?
आमची घर शेतकऱ्याची अपेक्षा आहे, पण पुरी होतच नाही.
पुरी होतच नाही अपेक्षा. मागचा काय भाव दिला होता?
मागचं
170 दिला होता का? ठीक, 170 रुपयांनी दिला होता. आजची काय परिस्थिती भाऊ?
आजची पण तीच आहे.
आजची चालू आहे का पण?
मग
ठीक आहे, चालेल चालेल.
ऐकायला पाहिजे, ऐकायला पाहिजे, खरंच ऐकायला.
काल ऐकलं तुमचं, काल ऐकलं तुमचं. 160 रुपयेपर्यंत विरांगचा माल मागितला. एवढं
रोज.
काय भाव गेला मागचा? काय काल काय भाव गेला?
हा हा, काल जवळजवळ
कालच होता ना? काल किती गेला?
तुम्ही ऐका, तुम्ही ऐका, ऐकायला पाहिजे.
111 होते.
111 कॅरेट होते. काय भाव गेले काल?
काल नाही 130 नाही, आपलं 135 नाही गेले.
135 रुपयांनी. विरांग आहे ना आपलं?
हा विरा.
ठीक आहे, चालेल चालेल.
आणि आज जवळजवळ 103 आहे आज.
तांगडीच आहे. सांगा.
आज 103 रुपये लाव.
नाही नाही, विरांगी.
मग काय लाव, काय लाव मग?
हा
130 40.
140.
तुला तुला
डायरेक्ट दररोज आहे ना आता या ट्रॉलीमध्ये ना जवळजवळ 130 कॅरेट आहे.
बाकी काही ज्यूसला असतील.
हा, म्हणजे थोडे असे याचे आहे ना ते फक्त मग डायरेक्ट बाजूला काढायचे, जाऊ द्या मरू द्या.
ठीक आहे. हा ठीक, चालेल चला.
किंमत वाढेल, पेमेंट घट राहील.
राहतो.
काय भाव? भाव अगोदर सांगा मग.
40. 140.
10 रुपये वाढून दे. नाही मग राहू दे. जवळजवळ आहे ना 140, 140 नाही खाली करेल. माझं 135 नाही घेतलं.
शाहू कुठला आहे काका माल? दादा, मालसाण्याचा चक्री शाहू. काय चालू आहे शेट?
201 रुपये.
हो, काय सांगितलं शेवट? 150 आणि 160ला मार्केट नाही, मार्केट नाही.
111 रुपये लावा.
150 रुपये द्या. मार्केट नाही एवढं.
नाही, नूरा काय बस 111.
15 मागितलं, देऊन टाका मला 111 चालू.
111 पर्यंत. तुमची काय अपेक्षा दादा? 121 पर्यंत. मागचा काय भाव दिला होता?
31 खाली होईल काल.
कालच का? ठीक.